नमस्कार, मी हेमंत देसाई, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. ValmikKarad, धनंजय मुंडे, बीडचे मसाजोगचे सरपंच santoshdeshmukh यांचं हत्या प्रकरण याबद्दलची चर्चा थांबायला तयार नाही. डिसेंबरच्या सुरुवातीला सरपंच देशमुख यांची अत्यंत निर्दयपणे हत्या झाली आणि त्यानंतर प्रचंड चर्चा होऊन गदारोळ उडाल्यानंतर SIT नेमण्यात आली, न्यायालयीन चौकशी सुरू झाली, आणखीन पोलिसांच्या चौकशा सुरू झाल्या, पण तरी देखील आरोप थांबलेले नाहीत. आणि मुख्य मागणी अशी आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, जे या मंत्रिमंडळात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आहेत. मुळात मुंडे यांचा समावेश या मंत्रिमंडळात करताच कामा नये होता. याचं कारण मंत्रिमंडळाची रचना होण्यापूर्वीच हे प्रकरण बाहेर आलं आणि बाहेर आल्यानंतर मुंडेंचं नाव त्या प्रकरणात वाल्मिक कराडचे आका म्हणून जेव्हा घ्यायला सुरुवात झाली तेव्हाच मी म्हटलं होतं की यांना मंत्रिमंडळात घेतलंच कशाला मुळामध्ये. आणि आता अंजली दमानिया ज्या अत्यंत तडफेने, जिद्दीने, चिकाटीने मेहनत घेऊन हे प्रकरण लावून धरतायत, बीड जिल्ह्यात जाऊन मुक्काम ठोकून, तळ ठोकून त्यांनी माहिती जमा केली, लोकांशी बोलल्या, तिथे त्यांनी एक आंदोलन केलं, पोलीस अधिकाऱ्यांशी बोलल्या त्या, आणि त्यानंतर मुंबईला आल्यावर सुद्धा त्यांनी नवीन नवीन माहिती उजेडात आणण्यास सुरुवात केलेली आहे. अंजली दमानिया या एक महिला असून म्हणजे महिला घाबरट असं मी म्हणत नाही, पण महिला असून बोलतायत जोरात, आणि म्हणून बीड जिल्ह्यातल्या बाकीच्या सुद्धा महिलांनी ज्यांच्यावर या ValmikKarad, सुदर्शन घुले किंवा ज्या ज्या मंडळींनी अन्याय केला असेल, कोणावरती अत्याचार झाला असेल, पुढे येऊन माहिती सांगितली पाहिजे. अंजली दमानिया या त्यांच्या मागे उभ्या आहेत. इतर अनेक कार्यकर्ते सुद्धा त्यांना मदत करतील अशी चिन्ह दिसत आहेत आणि असं दिसतंय आपल्याला. अंजली दमानिया या अजितदादा पवारांना काल भेटल्या, कारण अजितदादा म्हणाले ना की पुरावे द्या, पुरावे, पुरावे आल्याशिवाय निष्पाप व्यक्तीला मी कसं काय करणार शिक्षा, आम्ही करू शकत नाही ती शिक्षा. मग पुरावे कुठले हवे होते अजितदादांना? कोणते पुरावे आल्यावरती अजितदादा धनंजय मुंडेंना बाहेर काढतील मंत्रिमंडळातून? मूळ मुद्दा असा आहे की पुरावे समोर ठेवण्याच्या अगोदर नैतिकतेच्या मुद्द्यावरनं धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळातून स्वतः बाजूला व्हावं, नाही झाले तर त्यांना डच्चू द्यावा आणि मग सगळी चौकशी झाल्यानंतर त्यांना ते निष्पाप असतील असं वाटत असेल तर परत घ्या त्यांना मंत्रिमंडळात, एवढीच मागणी होती. पण ती मागणी मान्य होत नाही. स्वतः अजितदादांच्याच पक्षातले प्रकाश सोळंके असतील, संदीप क्षीरसागर शरद पवार गटाचे, पण प्रकाश सोळंकेंनी ती मागणी केली होती. अन्य काही त्यांच्याच पक्षातल्या लोकांची सुद्धा ती इच्छा आहे की धनंजय मुंडे यांना काढून टाकावं म्हणून किंवा त्यांनी राजीनामा द्यावा. पण दादा तर म्हणाले की पुरावे द्या, पुरावे द्या. आता सिंचन घोटाळ्याच्या वेळी अंजलीताईंनीच आरोप केले होते, इतर अनेकांनी आरोप केले होते. तुम्हाला आठवत असेल विजय पांढरे जे अभियंते होते त्यांनी आरोप केले होते, DevendraFadnavis, विनोद तावडे यांनी आरोप केले होते, बैलगाडीभर पुरावे दिले होते त्यांच्या विरोधात. मग पुढे अतिशय डोक्याला ताप होऊन मग अजितदादांनी राजीनामा दिला त्याचा पदाचा, मंत्रिपदाचा. मग अजितदादांनी स्वतः त्या पदाचा राजीनामा दिला, पुन्हा ते पुन्हा पुन्हा उपमुख्यमंत्री होऊ शकले. तर मग धनंजय मुंडेंना दूर करण्यामध्ये त्यांना काय भीती वाटते? अजितदादांना कुठलं टेन्शन आहे का? धनंजय मुंडेंकडे अशी काही माहिती आहे की ज्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष ते अडचणीत आणू शकतात, अजितदादांना अडचणीत आणू शकतात, संकटात टाकू शकतात? कशामुळे? मी तर असं ऐकलं की मंत्रिमंडळात धनंजय मुंडेंचं नावच नव्हतं, अगदी शेवटच्या घटकेपर्यंत नाव नव्हतं. पण त्यांनी कुठून तरी वशिला आणला. त्यापूर्वी त्यांनी हातपाय आपटले आपले आणि मी पक्ष सोडून निघून जातो असा एकूण रुद्रावतार धारण केला ते. मग शिवाय दिल्लीहून काही प्रेशर आणलं असेल त्यांनी आणि मग त्यांचा समावेश झाला. समावेश झाल्यानंतर त्यांना एक दुय्यम ज्याला मानलं जातं त्या अन्न आणि नागरी पुरवठा या खात्याचे ते मंत्री झाले. हे खातं केव्हा महत्त्वाचं होतं? जेव्हा देशातील गरिबीचं प्रमाण खूप मोठं होतं आणि बहुसंख्य लोकांना रेशनचं धान्यच घ्यावं लागत होतं तेव्हा. आता हे खातं कमी महत्त्वाचं असं मी बिलकुल मानत नाही, पण पूर्वीपेक्षा त्या खात्याचं महत्त्व कमी झालं. पण जे काही मिळेल ते खातं आपलं असं समजून धनंजय मुंडे त्याचे मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतरच हे प्रकरण पुढे आलं. सगळ्या समाजाचे, मराठा समाजाचे मोर्चे निघायला लागले. धनंजय देशमुख हे सुद्धा त्या मोर्चेत त्या सामील झाले, जे संतोष देशमुखांचे बंधू, त्यांनी आंदोलन केलं. त्यांनी आंदोलन केल्यानंतर मग SITमधल्या संशयास्पद ज्यांचे चेहरे आहेत, ज्यांचे ValmikKarad किंवा या गुंडांशी संबंध आहेत, त्या अधिकाऱ्यांना बाजूला केलं गेलं SITमधनं. त्यानंतर पुन्हा एक अजून SITची नवीन रचना झाली आणि जवळजवळ SIT पुन्हा स्थापन झाली असं म्हणा. याचा अर्थ एवढा बोंबाबोंब होऊन देखील सुद्धा DevendraFadnavis आंनी SIT नेमताना योग्य काळजी घेतली नव्हती. आणि आजही अंजलीताई असं म्हणतायत की 26 लोक जे आहेत, म्हणजे जिल्हा पोलीस दलातले अधिकारी, पोलीस अधिकारी किंवा कर्मचारी हे वाल्मिक कराडशी संबंधित अजून आहेत, त्यांना तिकडनं हलवलं पाहिजे. एवढंच नव्हे तर SureshDhas म्हणतायत मी यादीच्या यादी दिलेली आहे अशा अनेक कर्मचाऱ्यांची, तृप्ती देसाई त्यांनीही यादी दिलेली आहे. याचा अर्थ अजूनही संपूर्ण पोलीस यंत्रणा बीड जिल्ह्यातली, विशेषतः परळीमधली, ही वाल्मिक कराडच्या तालावर नाचणारी आहे आणि वाल्मिक कराडचा आका म्हणजे धनंजय मुंडे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की वाल्मिक कराडला काहीही झालं नव्हतं, पण त्यांना रुग्णालयात पाठवण्यात आलं आणि त्या रुग्णालयात बाकीच्यांना हाकलून त्याला VIP treatment देण्यात आली. हा एक भाग आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे जी अंजलीताईंनी आरोप केला आहे की त्या असं म्हणतात की वाल्मिकला जिल्हा रुग्णालयात स्पेशल ट्रीटमेंट जी दिली त्याला जबाबदार जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात आहेत, ज्यांचं अंबेजोगाईत एक एकदम पॉश हॉटेल आहे आणि त्यांच्या संबंधात ते अगोदर माजी आरोग्यमंत्री विमलताई मुंदडा जे आता नाही आहेत त्यांचे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी होते. बीडहून नाशिकला त्यांची बदली झाली आहे थोरात महाशयांची आणि मग पुन्हा त्यांना आशीर्वाद देऊन बीडला आणलं असा आरोप अंजलीताईंनी केलेला आहे. या अशोक थोरात यांचं एकूण जी पार्श्वभूमी आहे या सगळ्याशी संबंधित ते आहेत असा आरोप अंजलीताईंनी केलेला आहे. तो अत्यंत गंभीर आरोप आहे. थोडक्यात रुग्णालयात, म्हणजे जिल्हा रुग्णालय असो, पोलीस स्थानक असो, अगदी न्यायालयासमोर सुद्धा हे घोषणाबाजी करणारे आहेत वाल्मिक कराडचे समर्थक. संपूर्ण बीडमध्ये आणि विशेषतः परळीमध्ये यांची टगेगिरी चालू आहे, गुंडगिरी चालू आहे आणि आज एवढ्या चौकशा सुरू असूनसुद्धा त्यांचा इन्फ्लुएन्स, त्यांचा प्रभाव कमी झाला नाही, हा खरा कळीचा मुद्दा आहे. अंजलीताईंनी सगळ्यात महत्त्वाचा जो आरोप केला आहे तो असा की ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे लाभाचं पद, जो मंत्री असतो किंवा जो आमदार खासदार असतो त्याला लाभाचं काही पद घेता येत नाही. म्हणजे यांना सरकारचा सगळं, सरकारचा पगार, सरकारचं पेन्शन सगळं मिळतं, पण त्या पलीकडे जाऊन या मंडळींना या गोष्टीचा गैरफायदा मिळू नये, म्हणजे सरकारी एखादं कंत्राट मिळालं त्यांना आणि त्या कंत्राटाचा हे फायदा घेत आहेत आणि त्यासाठी पदाचा, सरकारी पदाचा एक प्रकारे गैरवापर करतायत, असं खपवून घेता कामा नये. म्हणून ऑफिस ऑफ प्रॉफिट संबंधीचे नियम करण्यात आले. ज्यावेळी अनेक वर्षांपूर्वी हा ऑफिस ऑफ प्रॉफिट हा मुद्दा आला तेव्हा UPAचं म्हणजे मनमोहन सिंग सरकार अस्तित्वात होतं. त्यावेळी सोनिया गांधी यांच्याकडे ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे, म्हणजे त्या राष्ट्रीय सल्लागार त्यांनी एक यंत्रणा केली होती, नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल, त्याच्या त्या अध्यक्ष होत्या. त्यांच्याकडे दोन दोन पदं आहेत, त्या खासदार आहेत आणि हेही पद आहेत, हे कसं म्हणून भाजपने आकाश पाताळ एक केलं होतं. पुढे सोनियाजींनी राजीनामा दिला, त्या पुन्हा निवडून आल्या, पण सोनियाजींनी ताबडतोब त्या जे काही मागणी होती ती मागणी मान्य केली, म्हणजे राजीनामा दिला त्यांनी. मग भाजपवाले जेव्हा ते छाती बडवून घेत होते, मग आता धनंजय मुंडे जो महाजनको जो राखीचा व्यवहार आहे, ज्याचं कंत्राट धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्रीताई, ValmikKarad हे सगळे पार्टनर्स आहेत त्याच्यामध्ये, आणखीन एक दोन कंपन्या त्यांच्या भागीदारी आहे, हे सगळं अंजलीताईंनी दाखवलं. आणि म्हणून आता ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या मुद्द्यावरून धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, नाहीतर त्यांना काढून टाकावं आणि आमदारकीसुद्धा त्यांची रद्द केली जावी अशी मागणी, आणि रद्द झाली पाहिजे अशी मागणी अंजलीताईंनी केली आहे, ती पूर्णपणे योग्य आहे. पण अजितदादा म्हणतात की पुरावे द्या, पुरावे द्या, पुरावे द्या म्हणजे काय करायचं आता? ValmikKarad च्या बरोबरचे फोटो, त्याच्याबरोबरचे व्हिडिओ आणि या ValmikKarad आणि हे जी काही गुंड टोळी आहे तिथे त्यांचे रील्स, त्यांचे इंस्टाग्राम्स, 25-25 गाड्यांचा ताफा चाललाय, आकाशात फायरिंग करतायत ते, यांची एवढी दहशत आहे बीडमध्ये. आणि पोलीस काय करतायत? स्वतः DevendraFadnavis म्हणाले होते की बीडमधली कायदा आणि परिस्थिती ही भयंकर आहे. मग जर अशी भयंकर आहे तर ही <coughs> सगळी दहशत मोडून काढा ना तुम्ही. अजूनही जर पोलीस अधिकारी त्याचे गुलाम, त्याचे घरगडी म्हणून काम करणारे जे पोलीस अधिकारी असतील ValmikKarad चे, तर त्यांना काढून टाकलं पाहिजे पूर्णपणे किंवा तिकडनं बदली केली पाहिजे त्यांची. आणि त्यांच्याकडून त्यांनी काही फायदे उकळले असतील ValmikKarad कडून तर त्यांनासुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्यावरती आरोप गुन्हे दाखल केले पाहिजे या पोलिसांवर. केवळ बदल्या करून उपयोग नाही आहे. यांनी जर त्याच्याकडून पैसे खाल्ले असतील, हप्ते खाल्ले असतील, आणि हे हप्ते कुठून देतो हा ValmikKarad, तर खंडणी गोळा करून, दहशत माजून, जमिनी ढापून, सरकारचे कंत्राट घेऊन.
हे खपवून घेता कामा नये. हे महाराष्ट्र राज्य आहे. सुप्रियाताई म्हणाल्या आज, सुप्रियाताई सुळे, की विरोधकांपेक्षा भाजपचेच लोक अजितदादांच्या या म्हणजे धनंजय मुंडेंवरती वगैरे आरोप करतात, अजितदादांच्या पक्षावरती आरोप करतात, हे कसं काय? आता कोणी का आरोप करतायत, कोणी का आरोप करण्यात, आरोपाची सत्यता जाणून घेतली पाहिजे आणि प्रत्येकाला आरोप करण्याचा अधिकार आहे. पण कदाचित सुप्रियाताई असं सुचवू पाहतायत की हे आरोप भारतीय जनता पक्षाचे लोक करतायत. त्यामध्ये कोण आहेत मुख्य म्हणजे SureshDhas आहेत. शिवाय चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की जर आरोप झाले हे असे आणि आरोप हे होत असतील आणि त्याच्यात त्यांचं इन्व्हॉल्वमेंट दिसली धनंजय मुंडेंची, तर मुख्यमंत्री कारवाई करतील. चंद्रकांत दादा काय सुचवू पाहतायत? ते सूचित करतायत की कदाचित धनंजय मुंडेंवरती कारवाई होईल. आणि चंद्रकांत दादा असो किंवा SureshDhas थांबायलाच तयार नाहीत. SureshDhas यांनी जाहीरपणे काही बोलू नये असं म्हटलं, पण SureshDhas थांबत नाही आहेत, ते बोलतायत. अजून एक प्रकरण त्यांनी बाहेर काढले की ValmikKarad म्हणाला की त्यांचा बाप इथे बसलाय म्हणून, म्हणजे कोणाचा, सगळ्या बीडचा सगळ्यांचा जो बाप आहे तो मी आहे. आणि त्यामुळे एक त्यांचा जो टोळीतला गुंड असेल किंवा जो इसम ज्याला पोलिसांच्याकडनं काही कारवाई सुरू होती, त्यांनी वाल्मिकला फोन केला, वाल्मिक अण्णा त्याला फोन केला. मग वाल्मिक अण्णा म्हणाले थांब, कॉन्फरन्सवरती घेतो मी, म्हणून त्या महिला पोलीस अधिकारी जे आहेत त्यांना कॉन्फरन्स कॉलवरती घेतलं आणि त्यांना सांगितलं की काय सोडून द्यावं त्यांना, काय काय मोठं आहे ते, म्हणजे किरकोळ प्रकरण आहे वगैरे. SureshDhas म्हणाले हे प्रकरण किरकोळ नाही आहे, हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे, तुम्ही काढा ते शोधून. मीडियाला ते म्हणाले, मीडिया तर स्वतंत्रपणे काही शोधायलाच तयार नाही, पण 2-4 दिवसांनी मी ते प्रकरण काय नेमकं आहे, किती गंभीर आहे हे तुम्हाला सांगेन असं ते म्हणाले. एखादे सस्पेन्स चित्रपट असावा त्याप्रमाणे SureshDhas एकदम सगळे पत्ते उघडत नाहीत, हळूहळू हळूहळू ते पत्ते उघड करतात. पण SureshDhas म्हणाले की मी आरोप धनंजय मुंडेंवरती अशी मागणीच केली नाही की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा. वास्तविक त्यांनी केली होती एकदा मागणी, कारण तो व्हिडिओसह उपलब्ध असेल, पण त्यांनी आता ठीक आहे अशी भूमिका घेतली की मी काही मागणी केली मग त्यांचेच लोकं करतायत आणि कारवाई करण्याचं काम जे आहे ते अजितदादांनी केलं पाहिजे. अजितदादांना भेटून त्यांनी सगळी माहिती सांगितली आहे.
अजितदादांना यावेळी मीडियाने प्रश्न विचारले, ते अजितदादा वैतागले आणि म्हणाले, काय कोण SureshDhas, म्हणजे थोडक्यात SureshDhas कोण मला सांगणार? SureshDhas हे भाजपची लाईन ठरवत नाही, ते भाजपचे कार्यकर्ते. मी काही SureshDhas वगैरे काही फारसं काही त्यांना महत्त्व देत नाही. मी भाजपचे नेते जे आहेत मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलून आम्ही काय तो निर्णय घेऊ. पण अंजलीताईंना असं वाटत होतं काल, त्या म्हणाल्या की अजितदादांना सुद्धा हे पुरावे दाखवले होते, धक्का बसला आणि ते म्हणाले की उद्या कॅबिनेट आहे, माझी मुख्यमंत्र्यांची भेट होईल, आम्ही चर्चा करून काय ते ठरवू. पण त्यानंतर अजितदादा म्हणाले की कुठल्याही निष्पाप व्यक्तीवरती कारवाई होता कामा नये, म्हणजे जोपर्यंत त्याच्याविरुद्ध काही ठोस पुरावा मिळेपर्यंत कारवाई करणं चुकीचं आहे, अन्यायकारक आहे. धनंजय मुंडे हे म्हणजे निष्पाप आहेत असं समजूया, अत्यंत निरपराध आहेत, काहीच त्यांनी काही केलेलंच नाही आहे. सकाळपासनं भजन कीर्तनात ते दंग आहे. सगळे त्यांच्या आसपास जे लोक आहेत ते पुण्यकर्म करणारे लोक आहेत. त्यांच्याकडच्या जे कोणी टगे लोक असतील त्यांच्याकडे काही संपत्ती नाहीत. कदाचित ते दारिद्र्य निर्मूलन योजना जी सरकारची आहे त्यामध्ये सगळे नावं नोंदवून रेशनवरचं ते धान्य घेत असेल सगळे, असं आपण समजूया. निष्पाप आहेत धनंजय मुंडे. कोण सर्टिफिकेट देते? अजितदादा देतात सर्टिफिकेट. हे आपण ज्यांनी 70,000 कोटी रुपये हडप केले असा आरोप भाजपच करत होतो. आता तेच अजितदादा मांडीला मांडी लावून बसलेले आणि धनंजय मुंडे ज्यांना सर्व शरद पवारांचा एवढा पाठिंबा नसताना देखील अजितदादांनी आपल्याबरोबर घेतलं, भाजपमधनं आणलं, त्यांना घेऊ नका किंवा त्यांना त्यांच्या पक्षातल्या माणसाला घेऊन असं घर फोडणं योग्य नाही असं शरद पवारांचं म्हणणं असूनही अजितदादांनी घेतलं, विरोधी विधान परिषदेला विरोधी पक्षनेतापद दिलं, बीडचं पालकमंत्रीपद दिलं, मंत्रिपद दिली, सामाजिक न्यायमंत्री, जो सामाजिक अन्यायमंत्री आहे की काय असं लोकांना प्रश्न पडावा असा माणूस सामाजिक न्यायमंत्री होता. मग कृषीमंत्री होता, ते पीक विमा योजनेमध्ये करोडो रुपयांचे घोटाळे झाले, तुफान पैसे खाल्ले गेले असे आरोप झाले. तेव्हा कृषीमंत्री कोण होतं? हे धनंजय मुंडे होते. बीडमध्ये जी खुनाचं सत्र झालं त्याला जबाबदार कोण आहे? वाल्मिक अण्णा कराड हा स्वतः म्हणाला की जे जबाबदार असेल संतोष देशमुखांच्या हत्येत त्यांना खुशाल फाशी द्या. म्हणजे इतका कॉन्फिडन्स यायला की याचा काही संबंधच नाही. मग वाल्मिक अण्णांचा आका जे SureshDhas म्हणतात धनंजय मुंडे आहे, त्यांचा तर काही संबंधच नाही. काय झालं नेमकं ते मला त्यांना काहीच माहिती नाही.
कदाचित santoshdeshmukh हे काय कोण होते, काय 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 झालं, काय काय त्यांना पत्ताच नाही आहे, काही माहितीच नसावं. ते एका वेगळ्याच आध्यात्मिक वातावरणात कदाचित दंग असतील असं आपण समजून चालूया. असा सगळा हा खेळ चालू आहे. आज अशी स्थिती आहे की या सगळ्या याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की बघा काय काय प्रकरणं झाली आहेत. छगन भुजबळचं प्रकरण पहिलं, छगन भुजबळांच्या एकूण त्यांनीच टीका अजितदादांवर केली. नंतर बीडचं हे प्रकरण बघा आणि त्याच्यानंतर भरत गोगावले हे सुनील तटकरेंवरती, भरत गोगावले आणि संपूर्ण कंपू रायगडमधला शिंदे सेनेचा त्यांच्यावरती तुटून पडलाय सुनील तटकरेंवरती आणि त्यांच्या सगळ्याच भानगडी बाहेर काढू, काय काय उद्योग त्यांनी केलेत असं जे म्हणताय, याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar गटाची प्रतिमा जी मुळातच अत्यंत खराब होती ती अजूनही रसातळाला गेलेली आहे. आणि आता SureshDhas यांना जी माहिती मिळते आहे सगळी, किंवा अंजली दमानिया शोधून काढतायत पण त्यांना कुठून तरी माहिती मिळते, ही माहिती गृहखात्याकडनंच मिळत असणार, नाहीतर कशी काय मिळेल ही बाहेर येईल एवढी माहिती. गृहखातं कोणाकडे आहे? ते DevendraFadnavis यांच्याकडे आहे. मग DevendraFadnaviसांना हळूहळू हळूहळू करेक्ट कार्यक्रम धनंजय मुंडेंचा आणि त्यांच्याबरोबरच पंकजाताई मुंडेंचा करायचा आहे का? हा संपूर्ण नेतृत्व जे आहे ओबीसींचं नेतृत्व हे या घराण्याकडेच का? मग बाकीचे जे नेते आहेत, भागवत कराड असतील, डॉक्टर भागवत कराड, रमेश कराड असतील किंवा आणखीन कोणी नेते, हे का नाही असा मनात त्यांच्या प्रश्न आलाय का आणि त्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे का? पण माझं म्हणणं असं आहे की DevendraFadnaviसांची प्रतिमा चांगली आहे, चांगली असल्याशिवाय त्यांना एवढं यश मिळालं नाही, पण त्यांची प्रतिमा याच्यामुळे खराब होती आहे. भाजप राष्ट्रवादी काँग्रेस AjitPawar गटाला घेरतो आहे, कदाचित त्यांना याच्यातून अजितदादा पवार गटाला 100% भाजप 2028-29 पर्यंत करायचं आहे, त्याच्या आत त्यांना खतम करायचं का AjitPawar गटाला, भाजपला, म्हणून हे सगळं चाललंय का? कारण महाराष्ट्रात दुसरं काही प्रश्न आहेत का नाही अशा प्रश्न पडावा असं सगळं हे प्रकरण आहे की याच्यामुळे राष्ट्रवादीची दिवसेंदिवस बदनामी तर होती, छेतू करतायत लोक. त्यांचा एक बाबूराव चांदेले नावाचा जो नगरसेवक माजी, त्याची तर एवढी दादागिरी चालू आहे की त्यांनी एकाला उचलून आपटला आणि पुन्हा म्हणतोय की आमच्या नुसतं धक्काबुक्की झाली आणि मीही पडलो म्हणून दादांत खोटं बोलतो.
हे जर सामान्य माणसांनी तुम्ही आम्ही जर केलं असतं तर मग तक्रार द्या, कोणी तक्रार आल्याशिवाय आम्ही केस कशी काय दाखल करू असं म्हटलं असतं कोणी? पोलिसांनी ताबडतोब मानगुट पकडून त्याला आत टाकलं असतं किंवा गुन्हा नोंदवला असता. पण बाबूराव चांदेरे यांच्याविरुद्ध अशा प्रकारची कारवाई केली जाणार नाही, जे अजितदादांचे निकटवर्ती आहेत. हे सगळं लक्षात घ्या. आता धनंजय मुंडे यांच्यावर जर कारवाई केली तो ओबीसींवरती अन्याय आहे म्हणून बबन तानवडे जे ओबीसींचे नेते आहेत यांनी सांगितलं की आम्ही खपवून घेणार नाही. काय बाबा, का नाही खपवून घेणार? कोण आहात तुम्ही? खपवून घेणार नाही म्हणजे काय करणार तुम्ही? हा प्रश्न विचारण्याची गरज आहे. धनंजय मुंडे म्हणजे ओबीसी समाज नव्हे. उद्या कोणावरही कारवाई केली, एखाद्या ओबीसी असो, मराठा असो, ब्राह्मण असो, कोणी असो, कुठल्याही समाजाचा, दलित असो, कोणी चोऱ्या माऱ्या केल्या, लूटमार केली तर तो त्या समाजाचा आहे म्हणून काहीच कारवाई करून द्यायची नाही, नाहीतर आम्ही आंदोलन करू असं कोणी म्हटलं तर चालेल का? हे खपवून घेता कामा नये. हे मला मुद्दामून आवर्जून सांगायचं या लोकांना, याचा आणि ओबीसी समाजाचा काही संबंध नाही. मराठा विरुद्ध ओबीसी असा हा लढा नाही आहे. santoshdeshmukh यांना न्याय देणं आणि बीडमधली दादागिरी, दहशत, गुंडगिरी आणि या मुंडे परिवाराची जी सगळी हुकूमत आहे त्याच्यामुळे जे सगळं वर्चस्व आहे, जी दादागिरी आहे ती पूर्णपणे खतम केली पाहिजे, मोडून काढली पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आता धनंजय मुंडेंनी याच्यावरनं एक मेलोड्रामा केला. ते म्हणाले की माझ्या कन्येच्या मित्रमैत्रिणी मैत्रिणी आहेत, त्यांना काय वाटेल हे या सगळ्यामुळे, त्यांना काय वाटेल? धनंजय मुंडे यांच्या कन्या असतील, त्यांच्या कुटुंबियांबद्दल काहीच बोलायचं नाही. त्यांचा सुखाने संसार व्हावा, त्यांचा त्याबद्दल काही बोलायचं नाही. पण या मुलींच्या एकूण मानसिक अवस्थेवरती काय परिणाम असं जेव्हा प्रश्न धनंजय मुंडेंना पडतो तेव्हा संतोष देशमुखांची कन्या वैभवी त्यांना आठवते का? परळीमधल्या आणि एकूण बीडमधल्या अनेक मुलींवरती ज्यांना पळवून नेणं, त्यांच्यावरती अत्याचार करणं, हे जे प्रकार झाले त्याच्याबद्दल त्या काही धनंजय मुंडेंना सहवेदना काही झाली का? त्यांना काय वाटलं त्याबद्दल? अनेकांनी बीड जिल्हा सोडून निघून गेले ते सुरक्षेच्या कारणास्तव. हे जे काही भय आहे, ही जी काही भयग्रस्तता आहे, महाराष्ट्रासारख्या एका प्रगत राज्यात ही अवस्था असणं हे अत्यंत क्लेशदायक आहे.
म्हणून धनंजय मुंडे तुम्ही चालते व्हा, नाहीतर त्यांना मंत्रिमंडळातनं बाहेर काढा अशी मी वारंवार मागणी करतोय. जर तुम्ही खरोखरीच निष्पाप असाल तर पुन्हा येऊ शकता तुम्ही आणि महाराष्ट्र तुम्हाला माफ करेल मग, कारण तुम्ही काही केलंच नसेल तर. पण तोपर्यंत स्वतःहून बाजूला राहा तुम्ही. तुम्ही विधान परिषदेत विरोधी पक्षनेते असताना तुमच्या भगिनी पंकजाताई यांना चिक्कीताई म्हणून तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती, इतर अनेकांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. तेव्हा तुम्ही नैतिकतेच्या मुद्द्यावरून इतरांनी राजीनामा द्यावा, पण तुम्ही का नाही द्यायचा राजीनामा? राजीनामा देत नसाल तुम्ही तर DevendraFadnavis तुम्ही तुमची काय दोस्ती असेल त्याच्याशी आम्हाला काही कर्तव्य नाही. अजितदादा तुमची दोस्ती, देवाभाऊ आणि धनुभाऊ यांची दोस्ती याच्याशी आम्हाला काही संबंध नाही. पण तुम्ही अशी कारवाई करावी. कारवाई केली नाही तर महायुतीला एवढं मोठं बहुमत मिळूनसुद्धा त्याची छीतू होईल. स्थानिक होतच आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला फटका बसेल या प्रकरणाचा, हे लक्षात ठेवा. तुर्तास इथेच थांबतो. HemantDesaiOfficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, सबस्क्राईब करा. एवढं ऐकून घेत त्याबद्दल thank you.